हॅलो, प्रियाज हर्बल्समध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये लिप बामबद्दल माहिती घेणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये लिप बामच्या डब्या दिसत असतील. हा आहे बेबी पिंक कलर, हा आहे वाईन कलर, हा आहे मरून कलर. ओके, आता आपण बघूया या डब्या आतून कशा दिसत आहेत हे कलर. हे बघा, हा जो वाईन कलर आहे हा तुम्हाला ही डबी गच्च भरलेली दिसत असेल आणि मध्ये एक होल दिसते बारीकसं. ही डबी जी आहे मरून कलरची ही जराशी खाली गेलेली आहे आणि ही जी डबी आहे पिंक कलरची तर या दोघांच्या मधली आहे, म्हणजे याच्यापेक्षा थोडी कमी दिसत असेल आणि याच्यापेक्षा थोडी जास्त दिसत असेल. ओके, तर ही जी लिप बामची डबी आहे याचं वेट आहे, म्हणजे याच्यात क्वांटिटी किती असते तर पाच ग्रॅम लिप बाम यामध्ये मावतो. आता आपण हे हँडमेड प्रोडक्ट आहेत, होममेड आहेत, लव विथ केअर आहे, रेकी एनर्जी आहे. ठीक आहे, तर तुमच्याकडे जो लिप बाम येणार तो खूप जास्त भरलेला असेल किंवा कमी असेल, पण ते वजन बरोबर पाच ग्रॅम असतं. आता या लिप बाममध्ये कुठले कलर किंवा काय इन्ग्रेडियंट्स वापरले जातात, तर यामध्ये वापरलं जातं बीज वॅक्स किंवा अजून त्यामध्ये वेगवेगळे बटर्स आहेत तीन प्रकारचे, तीन प्रकारचे वॅक्स आहेत. त्याच्यानंतर एक चार प्रकारचे त्यामध्ये कॅरियर ऑइल्स आहेत, जसं अल्मंड ऑइल आहे, कास्टर ऑइल आहे, असे अजून काही ऑइल्स आहेत. त्यानंतर इथे इसेन्शियल ऑइल्स आहेत वेगवेगळे. त्यानंतर यामध्ये फ्रॅग्रन्स ॲड केला जातो. त्याशिवाय याच्यामध्ये अगदी स्लाइटली म्हणजे अगदी चिमूटभरपेक्षाही कमी मीठ, त्याहीपेक्षा कमी म्हटलं तरी चालेल, एवढ्या कमी प्रमाणामध्ये प्रिझर्वेटिव्ह ॲड केलं जातं. कारण ते प्रिझर्वेटिव्ह ॲड नाही केलं तर हा लिप बाम हा लगेचच खराब होऊन जाईल. आता हा लिप बाम तुम्हाला साधारण एक तीन वर्ष याची शेल्फ लाईफ आपण म्हणू शकतो किंवा त्यापेक्षाही जास्त. ओके, पण प्रिझर्वेटिव्ह हे त्याची जी क्वांटिटी आहे ती खूप कमी असते आणि ती लिप सेफ आहे. तुम्ही बाजारातून कुठलंही कॉस्मॅटिक ज्या वेळेला विकत घेतात, लिपस्टिक्स असतील, लिप बाम असतील, तर त्यामध्ये जे काही प्रिझर्वेटिव्ह असतात तेच प्रिझर्वेटिव्ह इथे सुद्धा आहेत. ओके, त्यानंतर ज्या वेळेला तुम्ही कुठल्याही हाय ब्रँडच्या, हाय क्वालिटीच्या महागड्या लिपस्टिक विकत घेतात तर तिथे जे पिगमेंट्स वापरले जातात म्हणजे रंग, तेच रंग यामध्ये वापरले जातात. ओके, तर असे सगळे यामध्ये इन्ग्रेडियंट्स आहेत. आता मी तुम्हाला दाखवते हा लिप बाम वापरायचा कसा आहे. तर तुम्ही ही डबी घेतली की यावर तुमचं फिंगर टिप असं गोलाकार जर तुम्ही फिरवलं तर तुमच्या या फिंगर टिपला असा हा कलर दिसतो. ठीक आहे, तुम्हाला बेबी पिंक कलर दाखवते. असं गोलाकार या पद्धतीने आपल्याला आपलं फिंगरटिप फिरवून घ्यायचं आहे आणि खूप सुंदर हा कलर दिसतो. लहान मुली मोठ्यांपर्यंत कुणीही हे वापरू शकतात. डेली यूज, तुम्ही दिवसातून दोन ते तीन वेळेला हा लिप बाम वापरू शकतात, काहीच हरकत नाही. अजिबात तुमचे लिप्स काळे पडणार नाहीत आणि जरी काळे असतील तर ते नैसर्गिक रंगाकडे जातात, कारण यात जे ऑइल्स आहेत त्याचा तो रिझल्ट असतो, जे बटर्स आहेत. ओके, तर हे कलर खूप सेफ आहेत, खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत, तर याचा कुठलाही दुष्परिणाम, साईड इफेक्ट होत नाही. अगदी तुम्ही दीड दोन वर्षाच्या मुलींना जरी हे वापरले तरी हरकत नाही. अशी एक छान शाईन पण आहे. ओके, मॅटी नाही आहेत हे, जराशी शाईन आहे. शाईनसाठी यात काहीही ॲड केलेलं नाही आहे, पण जे ऑइल्स आहे त्यामुळे हे असे दिसत आहेत चमकणारे. मॉइश्चराईज आपले लिप्स राहतात. कुठलेही इतर तुम्ही कॉस्मॅटिक ग्रेडचे लिप बाम्स वापरण्यापेक्षा हे जर वापरले तर अतिउत्तम. या लिप बाम चं मला तुम्हाला एक सांगायला आवडेल की ही डबी जरी छोटीशी तुम्हाला दिसत असली, पाच ग्रॅम क्वांटिटी जरी असली तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने ज्यावेळेला दिवसातून दोन ते तीन वेळेला लिप बाम वापराल तरी कमीत कमी तीन महिन्यापेक्षा जास्त ही डबी तुम्हाला पुरते. मग याची जी किंमत आहे ती तुम्ही मला पर्सनलला विचारू शकतात आणि जी प्राईज आहे ती अतिशय रिज रिझनेबल आहे. म्हणजे इतके महिने, सहा सहा महिने, वर्षभर एक डबी एखादीला पुरून उरते, म्हणजे जर व्यवस्थित वापर असेल तर. कुठलेही साईड इफेक्ट्स नाही आहेत. तर नक्कीच तुम्ही हा लिप बाम वापरून बघा. आता काही जणी म्हणजे काही ठिकाणी तुम्हाला असं सांगितलं जातं की होममेड आहे, हर्बल आहे, शुद्ध तुपापासून तयार केलं आहे, गाईच्या तुपापासून तयार केलेलं आहे. आणि जर तो लिप बाम दिसायला असा दिसत असला किंवा जर असा हार्ड असला तर त्याच्यात अजिबात गाईचं तूप नाही आहे, तिथे वॅक्सच वापरलं जातं. आणि गाईच्या तुपामध्ये जर बीटरूट पावडर ॲड करून, बीटरूटचा ज्यूस ॲड करून आपण ते तयार केलं तर ते टिकत नाही, त्याला शेल्फ लाईफ नसते. मग त्यासाठी काही एक्स्ट्रॅक्ट असतात, काही ऑइल्स असतात, तर हे असेच इन्ग्रेडियंट्स या ठिकाणी वापरले जातात. काही ठिकाणी अशा इमेजेस दाखवल्या जातात की खूप काळे काळे लिप्स आहे आणि मग ते थोडंसं पिंक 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 आणि डार्क पिंक असे दिसतात, पण ते ओरिजिनल पिक्स नसतात हे लक्षात घ्या. तर कुठलीही दिशाभूल आपण प्रियाज हर्बल्समध्ये करत नाही. जे आहे ते तुम्हाला ओरिजिनल किंवा जे काही आहे ते तुम्हाला क्लिअर सांगितलं जाईल. तर बरेच पोस्टर मी असे बघते की ज्यामध्ये सुरुवातीला काळे लिप्स दाखवतात आणि pink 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 dark pink असे दाखवतात. तर नैसर्गिकरित्या हे एवढा बदल कधीच घडून येत नाही. ए आयचा जमाना आहे, तुम्ही कुठलाही इमेज कशाही बनवू शकतात, तर त्या इमेजेसला बळी पडू नका. पण यस, हे लिप बाम असे आहेत की हे वापरल्यानंतर तुम्ही म्हणजे दुसरं कुठला प्रॉडक्टचा विचार करणं, विकत घेणं, वापरणं हे सोडूनच द्याल. मला तुम्हाला सांगायला आवडेल की आपले काही रिसेलर्स आहेत आणि जे खास करून लिप बामवर त्यांचा फोकस आहे, ते कायमस्वरूपी आपला लिप बाम विक्री करतात आणि एका लिप बाम मागे त्यांना जवळपास शंभर ते दीडशे रुपये नफा हा मिळतो. हे लिप बाम वर्षभर आपले क्लायंट वापरतात, रिसेलरचे क्लायंट वापरतात. जी लोकं ऑफिसला जातात किंवा ज्या लेडीजला दिवसभर छान आवरून बसायला आवडतं, तर ते हे लिप बाम आरामात वापरू शकतात. वर्षभर हे वापरले जातात. असं नाही की हिवाळा आलेला आहे म्हणून हे लिप बाम लिप बाम वापरायचे आहेत, तर असं अजिबात नाही आहे. तर आपले आपले जे रिसेलर्स आहेत तर त्यांना आता तुम्हाला माहिती आहे की आपण रेकीचे क्लासेस घेतो, अजून इतर टीचर ट्रेनिंग देतो, हे प्रॉडक्टही मी करते. तर काही ना काही कारणामुळे लिप बाम तयार करायला मला उशीर होत होता आणि तो खूप उशीर झाला. आणि खरंच लिप बाम तयार करणं हे खूप किचकट काम आहे. घरामध्ये खूप पसारा वाढतो, खूप कामं वाढतात लिप बाम ज्या दिवशी मी तयार करते त्या दिवशी. तर मला या ना त्या कारणाने उशीर होत होता. खूप मला त्या रिस रिक्वेस्ट करत होत्या, कधी हक्काने ओरडत होत्या, पण तरीही मला त्यांना लिप बाम देण्यासाठी खूप वेळ झाला. मग त्यांनी जस्ट ट्राय म्हणून बाहेरून लिप बाम घेतले, पण जरी डबी सारखीच दिसत असली तरीसुद्धा अतिशय चीप क्वालिटी होती. त्यांना असं वाटलं की मी आता देत नाही आहे लवकर आणि खूप कमी रेटमध्ये त्यांना समोरून मिळत आहेत, म्हणून तिघी चौघींनी ते ट्राय केलं. पण तिघी चौघींनी मला सेम एकच रिप्लाय दिला की स्वस्त मिळाली डबी, पण क्वालिटी खूप चीप होती. अक्षरशः आणली ती डबी आणि तशीच ठेवून दिली, आम्ही ती वापरू पण शकत नाही, अशा पद्धतीने त्याची क्वालिटी आहे. तर जी लोकं आमच्याकडून विश्वासाने एखादं प्रॉडक्ट घेतील, एखादा कोर्स करतील, तर त्यांच्या विश्वासाच्या कितीतरी पटीने जास्त विश्वासाने आम्ही त्यांना आमची सर्व्हिस नक्कीच देऊ. तर यस, ज्या वेळेला तुम्ही किमतीचा विचार करतात, एखादी वस्तू तुम्हाला महाग मिळत असेल तर थोडासा आपण हा विचार केला पाहिजे की जर महाग मिळते तर क्वालिटी पण त्याची चांगली असेल, क्वांटिटी पण चांगली असेल, सर्व्हिस पण चांगली असेल. तर हा लिप बाम तुम्ही नक्की वापरून बघा. Thank you so much.